नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, सकाळची खूप अशी टिफिनची आपली घाई असते. तर माझी आंघोळ झालेली आहे, चहा चहा ठेवलेला आहे मी एक साईडला आणि मी आज चण्या म्हणजे टिफिनसाठी चण्याची उसळ बनवणार आहे. जे आपले गावठी चणे असतात ना बारीकवाले, तर इथे मी कोरा चहा घेते. तर माझा चहा झालेला आहे, मी थोडासा 1 ते 2 घोटाचाच फक्त चहा घेते. तर एक साईडला मी कुकर ठेवलेले आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, तेल आणि कांदा टाकून घेतलेला आहे कुकरमध्ये. आणि चणे मी रात्रीच भिजत टाकलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. खूप छान लागते ही चण्याची उसळ. नक्की मैत्रिणींनो तुम्ही करून बघा, मस्त सुकी आहे ना, एकदम छान लागते. तर मी आंघोळ झाल्यानंतर पीठ पण मळून ठेवलेलं आहे एक साईडला, फ्रीजमध्ये पीठ मळून ठेवून दिलेलं आहे. कारण कसं सकाळची खूप 3 ते 4 टिफिन असतात, त्याच्यामुळे जास्त काय होते. तर इथे बघा असे चणे आहेत आपले, जे गावठी गावठी काळे चणे असतात ना, ते त्याची उसळ मस्त लागते एकदम सुकी, म्हणजे फक्त थोडीशी अंगापुरती कांजी पकडायची, छान लागते टिफिनला, मस्त लागते एकदम. तर इथे माझा एक साईडला कांदा परततो, मी चहा पण पिते एक साईडला. आणि सकाळची भरपूर मैत्रिणींना अशी घाई असते, कारण कसं 3 ते 4 टिफिन बनवायचे पण असतात, चपात्या पण तेवढ्याच बनवायच्या असतात. तर इथे बघा माझा कांदा मस्त असा परतून झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे मैत्रिणींनो आणि कुकरला भरपूर अशा शिट्ट्या करायच्या. बघा इथे चणे मी टाकून घेते. चणे मस्त असे कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. तर इथे मी चणे टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये. तर आता मी परतून घेत आहे. आणि आपला जो घरगुती मसाला आहे ना कांदा खोबऱ्याचा, खूप छान लागते ही कांदा खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये ही उसळ. तर मी आता मसाला टाकून घेत आहे. तर आता मी चणे व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. एक साईडला माझा चहा पण थंड होतो, एवढी घाई असते प्रचंड. तर इथे बघा मी 2 चमचे, थोडंसं तिखट बरी वाटते ही चण्याची उसळ, तर मी मसाला टाकून घेत आहे. तर बघा आता मसाला टाकून घेतला आहे मी, परत एकदा परतून घेत आहे, परत मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतून घेत आहे. आणि इकडे चहा पण थंड झाला, आता परत मी चहा <laughs> गरम करणार, कारण कसं सकाळी थोडा मी दुधाचा चहा पित नाही, कारण मला दुधाचा खूप वास येतो. मी दुधाचा चहा नाही पित, थोडासा घेते, 3 ते 4 घोट फक्त कोरा चहा पिते मी, काळा चहा पिते मी. तर इथे मसाला टाकून घेतलेला आहे आणि मस्त असं परतून घेत आहे मसाल्यामध्ये मी. चणे मस्त परतून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे थोडीशी का आपल्याला जास्त नाही ग्रेव्ही धरायची, थोडी पकडायची आहे. तर इथे पाणी टाकून घेते आणि कुकरला मस्त अशा 7 ते 8 शिट्ट्या होऊन द्यायच्या. मस्त मऊसूत असे चणे मस्त शिजून घ्यायचे, खूप छान होते मैत्रिणींनो, नक्की उसळ करून बघा तुम्ही. आणि हे चणे आमच्या गावचे आहेत, तर मस्त गावठी चणे आहेत. तर आता मी कुकर एक साईडला लावून दिलेलं आहे, तर आता आरामशीर 7 ते 8 शिट्ट्या होतील एक साईडला. आता एक साईडला मी चहा ठेवून घेते.
तर एक कप चहा ठेवून घ्यायचा आहे मला. माझा चहा बघा परत थंड झाला, आता थोडासा गरम करते मी. तर वाटीतला चहा परत मी टोपात ओतलेला आहे. मी वाटीतच चहा पिते, मला कपाने चहा प्यायला नाही आवडत. तर बघा मी आता परत थोडासा गरम करून घेते चहा. तर आता तो पण प्यायला मिळतो की ते माहीत नाही. तर आता एक साईडला मी चपात्या पण लाटून घेते. मी तेल घेतलं आहे प्लेटमध्ये, पोळपाट लाटणं पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच्याखाली फडका टाकून घेते. आता इकडे चहा पण ठेवला आहे, आता पोळपाट लाटणं घेतलेलं आहे आणि चपात्या लाटून घेते. म्हणजे कोण उशिरा जातं कोण लवकर जातं, तर प्रत्येकाच्या सोयीनुसार चपात्या लाटून घेते. तर भरपूर 10 ते 12 चपात्या टिफिनला लागतात. तर आता बघा मी चहा ठेवलेला आहे परत. तर माझा चहा पिऊन झालेला आहे मैत्रिणीनं. आता परत ज्याची आंघोळ झाली त्याला प्रत्येकाला चहा द्यायचा. तर इथे मी चहा ठेवला एक साईडला आणि तिकडे कुकर आपलं मस्त, म्हणजे आता कुकरच्या 7 ते 8 मी शिट्ट्या देऊन घेणार आहे. आणि तुम्ही चण्याची उसळ नक्की मैत्रिणीनं करून बघा. एकदम आपण मटणाचा रस्सा लागतो ना त्याप्रमाणे त्याचा रस्सा लागतो, खूप छान लागते. तर आता मी इकडे तवा ठेवून घेतलेला आहे. हा माझा लोखंडाचा तवा आहे मैत्रिणींनो. याच्यावरती चपात्या भाकरी खूप छान होतात. कधी सुक्या भाज्या म्हणा, कधी आपल्याला काही याची चटणी बनवायची असेल, अंड्याची भुर्जी बनवायची असेल, म्हणजे असं कमी याच्यात बनणारे असेल ना, तर नक्की या लोखंडाच्या तव्याचा वापर करा तुम्ही. कसं छान लोह मिळतो आपल्याला त्याच्यामधून. तर भाकरी चपात्या आम्ही लोखंडाच्या तव्याचाच वापर करतो. तर आता मी चपात्या लाटून घेते. इकडे चहा पण उकळतो एक साईडला मी उसळीचा कुकर पण लावलेला आहे. आणि खूप सारी कामे असतात सकाळी, प्रचंड घाई असते कामांची. तर इथे बघा मी आता चपात्या करून घेत आहे. आता एक साईडला चहा उकळलेला आहे, त्याच्यात दूध टाकून घेते, चहा ओतून देते, नंतर मी चपात्या करते. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात प्लीज मला कॉमेंट करत जा. आणि खरंच मैत्रिणींनो, मला ना काय होतं वेळ मिळत नाही व्हिडिओ टाकायला, पण मी एक जरी व्हिडिओ टाकला ना खरंच तुम्ही मला खूप छान सपोर्ट देतात. असंच प्रेम करा मैत्रिणींनो, खूप छान सपोर्ट देता तुम्ही माझ्या व्हिडिओंना. आणि प्लीज व्हिडिओला आत्ता व्हिडिओ टाकते त्याला लाईक पण करा मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे बघायला आवडतील ते पण नक्की सांगा, कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता एक साईडला मी चपात्या करून घेते. चहा पण इकडे उकळलेला आहे, आता चहा ओतून घेते. चहा ओतून दिला आहे. आता चपात्या पाहिजे तर पाहिजे तेवढ्याच मी डब्यासाठी, कोण लवकर जाणारे असेल तर त्यांच्यापुरत्याच चपात्या लाटणार आहे, बाकीच्या मी चपात्या नंतर लाटणार आहे. तर अशी घाई असते मैत्रिणी, सकाळी सकाळी खूप घाई असते. तर आता चपात्या करून घेते मी. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ थोडा तरी आवडला तर प्लीज मैत्रिणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका. तर चपात्या करून घेते मी.
आणि पीठ आपल्याला अर्धा तास अगोदरच मळून ठेवायचं. पीठ आपण अगोदर मळून ठेवलं ना की आपल्या चपात्या पण छान येतात, मस्त येतात. तर चहा उकळलेला आहे, आता मी चहा ओतून देते मैत्रिणींनो. तर कसं ज्याची आंघोळ झाली त्याला प्रत्येकाला चहा, एक जणांसाठी बनवून ठेवू शकत नाही. प्रत्येकाच्या आंघोळ झाल्या की प्रत्येकाला चहा बनवून द्यायचा. तर आता एकाची आंघोळ झाली त्याला चहा आणि आता चपात्या जेवढ्या पाहिजे तेवढ्याच मी लाटून घेणार आहे, बाकीच्या नंतर लाटणार आहे चपात्या. चपात्या आता मी करून घेते. याच्यानंतर मी दुपारचा पण व्हिडिओ टाकणार आहे. 2 ते 3 दिवस झाले मैत्रिणी मी व्हिडिओच टाकलेला नाही, कारण कसं वेळच मिळत नाही. मशीनची पण कामं असतात, घरातली पण कामं असतात, त्याच्यामुळे वेळ मिळत नाही. प्लीज मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोण नवीन मैत्रिणी असतील तर त्यांनी प्लीज प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि मैत्रिणी तुम्हाला साड्या पाहिजे असतील किंवा गळ्यातले पाहिजे असतील, फुल सेट म्हणजे झुमका अंगठी पाहिजे, पूर्ण बांगड्यांचा सेट पाहिजे असेल तर ते पण सांगा. तुम्हाला साडी कवर, ब्लाऊज कवर काय पाहिजे, म्हणजे साडी कवर तर तुम्ही घेतलं नाही साडी कवर तुम्ही नक्की एकदा ऑर्डर करून बघा. तर खूप कायमस्वरूपी साडी कवर नक्की तुम्ही ऑर्डर करा एकदा, तर तुम्हाला भरपूर आवडेल sari cover, blouse cover. Blouse कवरमध्ये जवळजवळ 50 ते 60 ब्लाऊज व्यवस्थित असे बसतात. नक्की तुम्ही ब्लाऊज कवर पण ब्लाऊज आपण कसं इकडे तिकडे ठेवलं तर ब्लाऊज आपल्याला वेळेवर सापडत नाही. तर ब्लाऊज कवर आता चपात्या करून घेत आहे एक साईडला मैत्रिणींनो. पीठ आपण छान मळलं ना मैत्रिणींनो तर खूप मस्त अशा चपात्या येतात. तर हा लोखंडाचा तवा आहे, कसा तवा तापायला पण भरपूर असा वेळ लागतो.
जुदा होकर हमें दूर जाना है, पल भर की जुदाई, फिर लौट के आना है साथिया, संग रहेगा तेरा प्यार साथिया, रंग लाएगा इंतजार। ला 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 ला। जुदा होकर मुझे दूर जाना है, पल भर की जुदाई, फिर लौट के आना या संग रहेगा प्यार साथिया, रंग लाएगा इंतजार।